सोलापूर महापालिका निवडणुकीत अनेक राजकीय घडामोडी घडल्या आहेत. एबी फॉर्म देण्यापासून उमेदवारांच्या पळवापळवीपर्यंत अनेक प्रकार या निवडणुकीत आतापर्यंत पाहायला मिळत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या सामदाम दंडभेदाच्या राजकारणात अनेक पक्षांना, विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा फटका बसलाय. महापालिका निवडणुकीत संपर्क प्रमुख दोन जिल्हा प्रमुख, युवा सेना जिल्हा प्रमुख, युवती सेना जिल्हा प्रमुख, युवा सेना शहर प्रमुख, विद्यार्थी सेनेचे माजी जिल्हा प्रमुख यांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. सोलापूर महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढवते. यात ठाकरे सेनेला तीस जागा मिळाल्या होत्या. त्या दृष्टीनं ठाकरे सेनेनं निवडणूक रणनीती बनवली होती. मात्र भाजपाच्या आक्रमक राजकारणाचा शिवसेनेला मोठा फटका बसलाय. नगरपालिका निवडणुकीत बसलेला फटका पाहून भाजपानं मजबूत नेत्यांना मैदानात उतरवलं आहे. सोलापूर महापालिका निवडणुकीत ठाकरेंच्या आठ प्रमुख शिलेदारांनी पक्ष सोडलाय. त्यामागे भाजपाच्या आक्रमक राजनीतीचा भाग आहे. ठाकरेंची साथ सोडलेल्या आठ नेत्यांमध्ये मातब्बरांचा समावेश आहे. यात संपर्क प्रमुख, दोन जिल्हा प्रमुख, युवासेना जिल्हा प्रमुख, युवती सेना जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, युवासेना जिल्हा प्रमुख, विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख यांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्याच्या पक्ष संघटनेची जबाबदारी ज्यांच्यावर देण्यात आली होती ते संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनीच पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. कोकीळ यांनी मुंबईत तिकीट मागितल्याची चर्चा आहे, पण पक्षाकडून तिकीट न मिळाल्यानं त्यांनी पक्ष सोडल्याचं सांगितलं जात आहे. कोकीळ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. ठाकरेंची एकनिष्ठ म्हणून ओळख राहिलेले वानकर यांनीही पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. तर जिल्हा प्रमुख गणेश वानकर, युवासेनेचे शहर प्रमुख विठ्ठल वानकर, उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय वानकर यांनीही ठाकरेंची साथ सोडून भाजपामध्ये प्रवेश केलाय. ठाकरेंनी वानकर यांना शिवसेनेकडून लढण्यासाठी पक्षाचा एबी फॉर्मही दिला होता. मात्र तो नाकारून वानकर यांनी भाजपाच्या तिकिटावर लढणं पसंत केलंय. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांची कन्या उत्तरा बर्डे बचूट यांना प्रभाग क्रमांक सात मधून भाजपानं तिकीट दिलंय. निवडणुकीपूर्वीपासून बर्डे आणि जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्यातील वाद वाढला होता. त्यात आता दासरींच्या हाती आयतं कोलीत पडलं आहे. याशिवाय युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख पूजा खंदारे यांनी शिंदे सेनेत प्रवेश केलाय. या दोघांनाही शिंदे सेनेकडून तिकीट देण्यात आलंय. याशिवाय विद्यार्थी सेनेचे माजी जिल्हाप्रमुख लहू गायकवाड यांनीही पक्ष सोडलाय. त्यामुळे महापालिका निवडणुकीत ठाकरेंच्या सेनेत मोठी पडझड झाली आहे.